kurduwadi पंढरपूर रस्त्यावर पंढरपूरजवळ माल truck वाहतूक आणि कंटेनरची समोरासमोर जोरदार धडक झाल्याची आज सकाळी घटना घडली आहे. या भीषण अपघातात कपड्याने भरलेला आयशर truck जळून खाक झाले असल्याची माहिती मिळत आहे. यामध्ये सत्तर लाख रुपयांचं नुकसान झालं आहे. हा अपघात आज पहाटेच्या सुमारास पंढरपूरपासून पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या आडीव गावाजवळ घडला आहे. दरम्यान अपघातानंतर स्थानिकांनी लागलेली आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आग मोठी असल्याने कपड्याने भरलेला truck जळून खाक झाला आहे. यामध्ये सुमारे सत्तर ते ऐंशी लाख रुपयाचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. या अपघातामुळे पंढरपूर kurduwadi मार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन वाहतूक पूर्ववत केली आहे. दरम्यान जळून खाक झालेला आयशर truck हा मोडनिंबचा असल्याची माहिती मिळत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.